रायपूर डहाणू येथे सौर जलपंपाचे उद्घाटन, शेतकऱ्यांना दिलासा. रायपूर डहाणू या ठिकाणी TNS India foundation आणि MNG global सर्व्हिसेसच्या सहकार्याने रायपूर येथे सौर जल पंपाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रकल्पामुळे 12 शेतकऱ्यांच्या गटाला शाश्वत सिंचन सुविधा उपलब्ध होणार आहे. उद्घाटन समारंभास वनविभाग, कृषी विज्ञान केंद्र, पंचायत प्रतिनिधी आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम जलसंपत्ती विकास, शेतीवाढ आणि महिलांच्या सक्षमीकरणावर भर देत असून शेजारील गावातील शेतकऱ्यांनाही याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या सौर जल पंपामुळे कृषी उत्पादकता वाढून पर्यावरणपूरक सिंचनाला चालना मिळेल, असे आयोजकांचे म्हणणे आहे. मुंबई डेटलाईन 24साठी प्रकाश महालासह निलेश कासट, पालघर.
मी MNG global सर्व्हिसेसतर्फे मानसी कांबळी आहे. माझ्याबरोबर TNSचे TNSची टीम, माझ्या ऑफिसमधले काही लोक आणि रायपूर ग्रामपंचायतीचे सदस्य, त्यांचे सरपंच प्रकाश जाधव साहेब, वैभव, TNSचे वैभव यांनी इकडे खूप काम केलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून इथे कामं चालू आहेत. सरकारी मदत घेऊन आणि त्याला आमच्या खारीचा वाटा यांचा उपयोग TNSने इथे लोकांसाठी रोजगार निर्मिती, पाण्याची उपलब्धता, शेती संवर्धन आणि कुक्कुटपालन इत्यादी उपक्रमांसाठी करून गावासाठी खूप छान काम केलेलं आहे. त्याबद्दल MNGतर्फे मी त्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
आज जे तुम्ही वॉटर हे जे आहेत पंप, त्यांचं उद्घाटन केलं, किती गावामध्ये हे तुम्ही पंपाचं उद्घाटन म्हणजे किती उपलब्ध करून दिलेले आहेत?
आज आम्ही इथे 7.5 अश्वशक्तीचा एक पंप आणि एक अश्वशक्तीचा फिरता पंप असे दोन वॉटर पंप, पाण्याचे पंप अवेलेबल केले आहेत, उपलब्ध केले आहेत इथल्या लोकांसाठी आणि ह्याचा फायदा 3 गावातल्या सर्व स्थानिकांना होणार आहे. त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी तर होणारच आहे, पण मुख्यतः शेतीसाठी आणि त्यांना त्या त्या शेतीशी निगडीत जे उद्योग असतात, जसं कुक्कुटपालन आहे, मेंढी शेळीपालन वगैरे आहे, अशा सर्व उद्योगांतर्फे त्यांच्यासाठी रोजीरोटी उपलब्ध होईल अशी आशा आहे. या कामात गावकऱ्यांनी सुद्धा स्वतःचा खारीचा वाटा देऊन आणि श्रमदान करून खूप छान काम इथे उभं केलं आहे, जे इथून पुढे वाढतच जाईल अशी आम्हा सर्वांचीच अपेक्षा आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.